ड्रंक अँड ड्राईव्हची पुण्यामधून एक काळीज पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. पुण्यातील केसनंद परिसरामध्ये एका भरधाव डंपरने नऊ जणांना चिरडलंय. पुण्यामध्ये कामधंदा करण्यासाठी अमरावतीहून आलेल्या या कामगारांनी रात्रीच्या सुमारास फुटपाथवर आसरा घेतलेला होता. हे कामगार फुटपाथवर झोपले असतानाच भरधाव वेगाने आलेल्या डंपरने या नऊ कामगारांना चिरडलंय. या भीषण अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे तर सहा जण गंभीर जखमी झालेले आहेत. ही घटना काल मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास पुण्यातील वाघोलीमधील केसनंद फाटा येथे घडली आहे. सदरचा डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी डंपर चालक असलेला गजानन शंकर तोत्रे, वय सव्वीस वर्ष, राहणार नांदेड, याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भीषण अपघातामध्ये सहा जण हे गंभीर जखमी झाले असून तिघांचा मात्र या अपघातात मृत्यू झाला आहे. या मृतांपैकी दोन जण लहान मुले असल्याचं आता समोर आलंय. जखमी कामगारांवरती ससून रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत. मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी अमरावतीहून पुण्यामध्ये काम शोधण्यासाठी आलेल्या कामगारांसोबत अशी काळीज पिळवटून टाकणारी घटना घडल्यामुळे सध्या पुण्यामध्ये हळहळ व्यक्त होतीये.